Karjat तालुक्यातील ममदापूर ग्रामपंचायतमधील ममदापूर गावातील शेतकऱ्यांच्या घराकडे जाणारा विजेचा खांब जुलै महिन्यात अर्धवट अवस्थेत कोसळला होता. त्या विजेच्या खांबाची दुरुस्ती महावितरणकडून करण्यात येत नव्हती. अगदी दुसऱ्याच दिवशी विजेचा नवीन खांब आणून आणि तो तत्काळ उभा करून घेतला. त्यामुळे त्या गावातील शेतकऱ्यांना घरी जाण्यासाठी निर्माण झालेला विजेचा धोका कमी झाला आहे. ममदापूर गावातील धुळे कुटुंबियांच्या घराकडे जाणारा रस्त्यावर शेताच्या बांधावर असलेला विजेचा खांब 14 जुलै रोजी वादळी वाऱ्यात अर्धवट अवस्थेत कोसळला होता. त्याबाबत स्थानिक रहिवासी यांनी महावितरण कार्यालयात जाऊन तक्रारी केल्या होत्या. मात्र महावितरणाकडून कोणत्याही प्रकारची कार्यवाही केली जात नव्हती. त्यामुळे स्थानिक कार्यकर्ते रोशन शिंगे यांनी प्रसारमाध्यमे यांना संपर्क केला. तत्काळ महावितरणकडून कार्यवाही झाली आणि संध्याकाळपर्यंत धुळे कुटुंबियांच्या घराकडे जाणारा विजेचा खांब नव्याने उभा करून देण्यात आला. वृत्तपत्राची दखल घेऊन महावितरण कंपनीने नवीन विजेचे खांब आणून उभे करून वीज प्रवाह सुरू केल्याने महावितरणाला जाग आली आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.